जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी महाराष्ट्र राज्यातल्या ST कामगारांना एक चांगला न्याय दिलेला आहे. अत्यंत सुंदर निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. या राज्यातले 2000 लोक छोट्या मोठ्या कारणास्तव सस्पेंड झालेले होते. काही जणाला कायमस्वरूपी नोकरीतून काढून टाकण्यात आलेलं होतं आणि ही गोष्ट माननीय मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आली. आमचे व्यंकटराव बिराजदार, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे सर्व पदाधिकारी, आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन विनंती केली, साहेब, हे 2000 लोक बरेच दिवसापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून 4 दिवसाच्या आत निर्णय दिला आणि 2000 लोकांना पुन्हा सेवेत समाविष्ट करून घेतलं. 2000 कुटुंबाला त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटवला आणि योग्य न्याय दिला. म्हणून त्या मुख्यमंत्र्याचे दुसरा विषय असा आहे, कंत्राटी काही कामगार आहेत, वाहक आहेत, चालक आहेत, ज्या खाजगी बस चालतात त्या खाजगी बसवर काम करणारे काही लोक आहेत. याही लोकांचं म्हणणं आहे, आज आम्ही कायमस्वरूपी सेवा देण्यासाठी तयार आहोत, परंतु आम्हाला महाराष्ट्र शासनानं, माननीय मुख्यमंत्र्यांनी कायमस्वरूपी ST मध्ये समाविष्ट करून घ्यावं, आम्हाला कामावर घ्यावं, अशी आज त्यांची विनंती आहे. होय, मी निश्चित मुख्यमंत्र्यांकडे या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे आणि याही लोकांना कायमस्वरूपी ST खात्यात समाविष्ट कसं करून घेता येईल या बाबतीचं निवेदन मी माननीय मुख्यमंत्र्याला देऊन यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. मला विश्वास आहे 100% ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्रामध्ये घेतलेले स्तुत्य असे जे निर्णय, सर्वसामान्यासाठी घेतलेले जे निर्णय आहेत, तोच निर्णय लागू होईल आणि यांना न्याय मिळेल निश्चित स्वरूपानं मला अपेक्षा आहे आणि मुख्यमंत्र्यांवर माझा तेवढा विश्वास आहे. याही लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी व्यंकटराव असतील, आमचे आबा असतील, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांना घेऊन याही प्रश्नाबाबत मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे साकडं घालणार. तसेच सध्या माननीय मुख्यमंत्री जे निर्णय घेत आहेत या संधीचा गैरफायदा घेणाऱ्या काही अवलादी महाराष्ट्रात आहेत. माझ्या कानावर या लोकांनी आता विषय घातलाय, माननीय मुख्यमंत्र्याकडून आपण निर्णय घेऊया आणि आपल्याला 40,000 50,000 रुपये लागणार आहेत. यांच्याकडून तशी त्या पद्धतीची लुबाडणूक चालू आहे. मी 100% तो जो कोणी असेल त्याचा नंबर घेणार आहे. मी माझ्या कोल्हापूरच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगणार आहे, माझ्या मुख्यमंत्र्याला जर हे बदनाम करणार असतील तर आमचं ते कर्तव्य आहे. एक बघा, माननीय मुख्यमंत्र्याकडं ST कर्मचाऱ्याचं म्हणणं काय होतं की आम्हाला 5,000 रुपयेपर्यंतची पगार वाढ द्या. 15-20 वर्षापासून पगार वाढ होत नाहीये, आमच्यावर अन्याय होतोय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 5,000 नाही 6,500 रुपयाचे तुम्ही हक्कदार आहात म्हणून 6,500 रुपये पगार वाढ करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. हा ST कर्मचाऱ्याला अत्यंत भावलेला चांगला निर्णय आहे. असे स्तुत्य निर्णय घेत असताना जर असे कोणी एजंट, असे कोणी दलाल जर छळण्याचा प्रयत्न करत असतील, लुटण्याचा प्रयत्न करत असतील तर शिवसेनेच्या पद्धतीनं आम्ही त्याचा बंदोबस्त करू, हे मात्र नक्की.